पंढरपुरातील जवळा जिल्हा परिषद गटात विजयासाठी काळ्या जादूचा प्रयोग झाला असल्याचा आरोप करण्यात आला. जवळा जिल्हा परिषद गटाचे उमेदवार अतुल पवार यांनी माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांचे चिरंजीव यशराज साळुंखे यांनी घरात विजयासाठी काळा जादू केला असल्याचा गंभीर आरोप केलाय. आरोप खोटे असतील तर घरातील सीसीटीव्ही फुटेज जनतेसमोर आणावं, अशी मागणी अतुल पवार यांनी केली आहे. यशराज साळुंखे यांचा जनतेवर विश्वास नसल्यानं काळी जादू करण्याची त्यांच्यावर वेळ आली असल्याचं पवार म्हणाले.
त्यांनी स्वतःच्या घरामध्ये एक राज-, राज्याच्या बाहेरची लोक आणून एक काळी जादूचा प्रयोग की जेणेकरून या विजय, या निवडणुकीमध्ये आपल्याला विजय प्राप्त होईल अशा अपेक्षेने त्यांनी काळी जादूचा प्रयोग करण्याचा प्रयोग चालू केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मला या माध्यमातून सांगायचं आहे की या जवळा जिल्हा परिषद गटातील जनतेचा काळा जादू करण्यानं किंवा कुठल्याही गोष्टींना बदल होणार नाही, कारण जनता ही तुमच्या कामातून बघते, विश्वासाचा माणूस बघते. या जवळा जिल्हा परिषद गटामध्ये प्रस्थापिताविरोधात विस्थापित अशी निवडणूक होत असताना सर्वसामान्य लोक माझ्या पाठीशी उभे आहेत.